हॅलो गाईज, आज फायनली बघा ह्या बेडचं ना मुहूर्त लागलं होतं. जेही माझ्या घरी येत होते ना, आमची तब्येत बरी नव्हती, कृष्णालाही बरं नव्हतं, त्यांना बघायला तर त्यांना माहिती आहे की माझा बेड किती मेसी पडलेला होता. म्हणजे आम्ही हॉस्पिटलला जर जायचो ना, त्यावर कपडे काढले की त्यावरच बेडवर, परत दुसरे कपडे घातले परत तेही त्या बेडवर, आणि जे क्लीन केले तेही काढून त्या बेडवर. इतकं तर बेड मेसी झाला होता कपड्यांनी. आज फायनली म्हटलं चला थोडं ओके वाटतंय तर आपण पटपट हा बेड क्लीन करून घेऊया आणि त्याला एकदम मस्त तयार करूया. तर इथे तर आज ना 60 मिनिटात घर क्लीन करायचं होतं, हे ठरवलेलंच होतं की होतं का एवढी कामं 60 मिनिटामध्ये बघूया. तर खरंच तेवढ्या वेळात माझी कामं सर्व डन झालेली होती. आणि बेड बघा इथे किती छान आता रेडी झालेला आहे. असा क्लीन बेड असला ना की खूप बरं वाटतं, पण जर त्यावर कपडे आणि 2 मिनटं राहत नाही तो कपड्यांविना खाली, कारण बेडरूममध्येच कपडे चेंजिंग वगैरे कबड तिथेच आहे. त्यानंतर मी जे कपडे वॉश करते ते बाहेर टाकते ना, तर ते दोरीवरून आले की त्या बेडवरच जातात. मग जेव्हा मला फोल्ड करायला जमतं मी तेव्हा फोल्ड करते, त्यामुळे तो बेड ना कायम कपडे त्यावर पडलेलेच असतात. तर कधी कधी असं वाटतं तो बेडच तिथून काढून टाकावा, म्हणजे कपडे त्यावर पडणारच नाही. बघा मी एक व्हिडिओ बघितला होता इंस्टाग्रामला, तर एक खुर्ची दाखवलेली होती, त्या खुर्चीवर ते कपडे येऊन जाऊन त्या खुर्चीवर ते कपडे ठेवायचे. तर त्यांनी सांगितलेलं की कोणाच्या घरात असं होतं की ही खुर्ची कायम कपड्यांनी भरलेली असते, तसं माझ्या घरात ना हा बेड कायम कपड्यांनी भरलेला असतो. तर बेड बघा जसा क्लीन झाला, एकदम स्वच्छ झाला. मग म्हटलं चला आता हा टेबलही सेट करून घेऊया. तर इथे माझं जेवढं बुक्स वगैरे होते, जेवढ्या डायऱ्या होत्या, सगळं मी आता इथे ठेवणार होती. आणि मी ठरवलं आहे की आता उन्हाळ्याचं पूर्ण काम ना या टेबलवर बसूनच करायचं म्हटलं, कारण हा टेबल खिडकीच्या एकदम समोर आहे आणि हवा यायला खिडकीतून बरोबर येते. आता उन्हाळ्याची लाईटही फार जाईल, म्हणून मग हा टेबल मला बरोबर राहील माझं काम करण्यासाठी. बेडरूम जसाही क्लीन झाला, त्याला झाडून पुसून स्वच्छ केलं पूर्ण. आणि नंतर मग ना हा जो एक कप्पा होता हा मला क्लीन करायचा होता. येऊन जाऊन वस्तू त्यावरच पडत होत्या. मी आता देवघर तिकडे ठेवलं ना, तर तो कप्पा पूर्ण खाली केला. मग बारीक बारीक काही घरातल्या वस्तू असल्या ना, त्या त्या याच्यावरच पडायच्या, त्या भिंतीवर. म्हणून म्हटलं चला आज हेही क्लीन करून घेऊया व्यवस्थित आणि जरा स्वच्छ करूया. जे जे कॉर्नर मला दिसत होते की नाही हे मेसी पडून आहे, ते मी पटपट आवरून घेत होती. जितकं हातोहात आवरून घेतलं ना तेवढं बरं असतं आणि तेवढंच आपल्यालाही स्वच्छ वाटतं. कृष्णा बघा पुन्हा आला इथे फ्रीज उघडायला आणि आता आज तर पाणीपुरी खायची होती. त्याचं केव्हाचं चाललेलं, मम्मा मला पाणीपुरी खायची आहे. मग मध्येच बोलतो मला भात बनव, मग मी त्यासोबत चटणी आणि मीठ टाकेल. तर ते डब्यावरती काढत होता. त्याला म्हटलं अजून भात बनवलेला नाही आहे, एवढ्या लवकर काढू नको. मग परत ठेवून दिलं.
हे असं परेशानी चालू होती घरामध्ये. आणि मग नंतर मी त्याला ना सर्व कामं करून पाणीपुरी खायलाही नेलं होतं, पण ती क्लिप मी काही रेकॉर्ड केली नाही. आणि याच्या आतमध्ये ना एकदा मी साडीही घातली आणि खाली आमच्या इथं ना उद्यापन होतं शुक्रवारचं वैभव लक्ष्मीचं, तर तिथे पण जाऊन आली होती मी उद्यापनासाठी. म्हणजे आतमध्ये अशी कामं चाललेली होती माझी, बॅक कॅमेरा आणि कॅमेऱ्याच्या समोर जेवढं दाखवायचं होतं तेवढंही दाखवत होती. इथे बघा मस्ती चालली होती, तर त्याला इतकं हसायला येत होतं, कारण तो स्टूल आहे ना थोडासा हलत होता, तर त्याला एवढं हसायला येत होतं की ह्या स्टूलसोबत होतं काय हे त्याला समजत नव्हतं. पण त्याला तिथेच गेम खेळायचा होता आणि देवघर तिथे ना, तर मला भीती वाटते की याने काही पाडायला नको, पण अजिबात ऐकत नाही, जे खेळायचं आहे ते खेळायचंच आहे त्याला. चला संध्याकाळी इथे ना देवपूजेचा वेळ झालेला होता, तर इथे बघा पटकन देवपूजाही करून घेतली, कारण बाहेरही जायचं होतं, कृष्णालाही पाणीपुरी खायची होती, गार्डनमध्येही खेळायचं होतं, मग त्याला पण टाईम देणं गरजेचं होतं. म्हणून म्हटलं आपली कामं पटपट आवरून घेऊया. आणि टायमिंग लावलेला होता मी, अलार्म वाजत होता माझा बरोबर, मी तसं लावलेला होता की एवढ्या मिनिटात तो वाजायला पाहिजे, म्हणजे मला कळेल की किती मिनटं झाले कामांचे. 60 मिनिटात बरोबर माझं घर क्लीन झालेलं होतं, जेवढीही कामं मी करत होती. मध्ये बघा घर झाडून घर पुसूनही घेतलं, ती कामंही त्यात होती, पण मी क्लिप काही रेकॉर्ड केली नाही, तर ते राहून गेलं. जे जे मला रेकॉर्ड करता आलं मी ते केलं आणि तुमच्यासोबत शेअर केलं. तर 60 मिनिटाचं माझं हे असं रुटीन होतं, तुम्हीही असं सेट करून ठेवा, खूप मस्त वाटतं. आणि आपले कामं लावलेले म्हणजे टाईम लावलेला असतो ना, तर कामं एकदम पटपट होतात की अरे वाजेल केव्हा तरी अलार्म, आपल्याला पटकन आवरावं लागेल, तर ह्या गोष्टी होतात. मग बघा आता सर्व घरातली कामं झाली, सर्व रिलॅक्स होती, म्हटलं चला आता स्वतःसाठी थोडासा टाईम काढूया. माझ्या हाताची पायांची जी नेलपेंट होती तिला लावून बरेच दिवस झालेले होते, पण तिला चेंज करण्याचं माझं काही जमत नव्हतं. आज फायनली म्हटलं चला वेळ आहे थोडासा, तर स्वतःसाठीही टाईम काढूया. आणि मी त्यांना नेलपेंट रिमूव्ह करत होती आधीची जी होती ती, तर कृष्णाला ते खूप अर्जंट होतं करणं की मी करून देतो, मीच तुला नेलपेंटही लावून देतो. पण मी वरती बेडवर बसली होती, चुकून बॉटल पडली असती ना तर खूप मोठं काम वाढलं असतं माझ्यासाठी, म्हणून म्हटलं तू राहू दे, फक्त नेलपेंट काढून दे. तर नेलपेंट रिमूव्ह करून दिली त्याने माझी. आणि मग नंतर मी मस्त नेलपेंट लावली. तर कृष्णाचे रिॲक्शन बघा तुम्ही इथं, म्हणजे आता असं झालेलं आहे ना मला की नवऱ्याला विचारण्याची गरजच पडत नाही की मी कशी दिसते, ही साडी मला कशी दिसते, ही नेलपेंट मला कशी दिसते किंवा हे कानातले कसे दिसतात, काहीच विचारायची गरज नसते. मी जसंही काही घातलं ना तेवढ्यात तो बोलतो, मम्मा तू किती छान दिसते. म्हणजे मला त्यांना आता विचारण्याची गरजच पडत नाही. आणि ह्यावर मनीषचं आणि माझं बऱ्याचदा बोलणं झालेलं आहे की आता मला तुमची गरजच नाही आहे ह्या गोष्टींसाठी की मी कशी दिसते म्हणून सांगा. ते एक असतं की आपल्याला वाटतं नवऱ्याने आपली तारीफ करावी, पण कधीतरी ते कामात असलं ना त्यांचं लक्ष नसतं माझ्याकडे. मग मी स्वतःच विचारते की का हो सांगा ना मी कशी दिसते आज ही साडी घातली तर. पण आता ते विचारण्याची गरजच पडत नाही, कारण त्या आधीच कृष्णा एकदम खुश होतो, बोलतो मम्मा तू किती छान दिसते. तर ते अजून जरा आपल्याला छान वाटतं.
तर चला तेही झालं. मग मस्त फ्रेश झाली. नाईट रुटीन जे होतं माझं ते केलं, स्किन केअर केलं, सगळं केलं आणि मग निवांत बसली होती मी इथे व्लॉग एडिट करायला. म्हटलं व्लॉग एडिट करून घेऊया, खूप व्लॉग पेंडिंग पडलेले आहेत, तर पटपट पटपट सर्व काम आवरून घेऊया. आणि जेवढा वेळ मी इथं काम करत होते तेवढ्या वेळात कृष्णा तिकडे झोपून गेला. त्याला बोलली फक्त अर्धा पाऊण तासाचं माझं काम आहे, थोडंसं तू तोपर्यंत खेळ आणि मी आलेच. तर तेवढ्यात तो झोपला आणि त्याला बॉटल्स द्यायच्या होत्या, त्यामुळे थोडंसं टायमिंग असतो बॉटल्सचाही, तर ते लवकरही देता येत नव्हत्या, त्याच्या टायमावरच त्या बॉटल द्यायच्या होत्या. तर त्याला म्हटलं थोडंसं जागी राहा, तेवढा झोपला तो. मग मी पाहिलं की तो झोपलेला आहे, तर म्हटलं थोडंसं त्याला आता झोपूच देऊया, अजून एक्स्ट्राचं 15 मिनटाचं काम आपलं करून घेऊया. मग मी अजून थोडंसं बसली आणि पूर्ण 1 ते 1.5 तासात माझं काम आटोपलं मी. मग नंतर त्याला उठवायला आली, त्याला उठवला, व्यवस्थित फ्रेश केला परत आणि मग म्हटलं आता थोडंसं बॉटल घेऊन घे, कारण एकदा बॉटलचा टक नाही दिला ना तर मग ते पुन्हा त्याला त्रास व्हायला लागतो. सकाळी परत सर्दी खोकला ह्या गोष्टी परत रिपीट येतात. त्यापेक्षा ना थोडंसं काळजी घेऊन पहिलेच दिलेल्या बऱ्या असतात बॉटल. म्हणून त्याची झोप मोडावी लागली इथे आणि त्याला उठवलं तर नाटकं करत होता, चिडून गेलेला, मला नाही घ्यायची. मग नंतर बघा त्या बॉक्सवर काय वाचत होता, त्याला काय समजत होतं तिथे काय माहिती. विचारलं मी, तुला काही कळतंय त्यावर काय लिहिलंय? बोलतो नाही, मला तर काही समजत नाहीये, मी बघतोय तू मला कुठली बॉटल देते. समजत तुला काहीच नाहीये, पण तुला चेकही करायचं की मी तुला काय देते. अशी मुलं असतात आणि त्याच्यामुळे ना माझा बराच वेळ जातो बरं का इथे. म्हणजे तो घरात असला की बोलत असतो, माझ्यासोबत गप्पा मारत असतो. मनीषला सध्या वेळच नाही आहे आमच्यासोबत. ते आजही घरी येणार नव्हते, पण परत त्यांचं ठरलं की मी येतोय घरी, पण त्यांना रात्री वाजणार होते 2:30, तर ते 2:30 वाजता घरी येणार होते. तोपर्यंत तर आम्ही दोघं अजिबात जागी नव्हतो. आले आणि सकाळी लगेच गेले 6 वाजता, तर त्यांना वेळच नाही आमच्यासाठी. सध्या 2-3 दिवस त्यांचे धावपळीचे आहेत, म्हणून मग थोडंसं घर सांभाळावं लागतंय मलाच. आणि म्हणजे आता जवळपास ना त्यांचं 2 ते 3 महिन्यापासून ना रुटीन असंच चाललं आहे. खूप बिझी आहेत, खूप बिझी. आता सध्या तर जास्तच बिझी झालेत. असो, कृष्णाला बघा इथे बॉटल वगैरे दिले गेले. मग आता झोप मोडलेलीच होती, म्हटलं आता तू काही झोपणार नाही, तर चल आपण बुक्स रीड करूया. गरुड झेप म्हणून शिवाजी महाराजांचं पुस्तक आणलेलं आहे मी, तर ते मी त्याच्यासोबतच बसून वाचते, कारण त्यालाही समजायला पाहिजे. आणि मध्ये एक तलवारीची लाईन आली की तलवारींनी त्यांनी असे वार केले, हे झालं ते झालं. तर त्याच्यामध्ये ना तो मला विचारत होता, मम्मा शिवाजी महाराजांकडे कशी तलवार होती? मग त्याला मी पुस्तकावर चित्र होतं शिवाजी महाराजांचं, तर ते दाखवलं की बघ त्यांच्याकडे अशी तलवार होती, ते असे मारायचे. तर ते त्याला ते एकदम एक्सायटेड वाटत होतं. आणि सध्या शिवाजी महाराजांची जयंती झाली ना तेव्हापासून त्याला ते एकदम गोष्टी ऐकायला इंटरेस्ट येतोय. सो चला, असं होतं हे आमचं आजचं रुटीन. I hope की तुम्हाला खूप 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 आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. Thank you so much for watching. Bye.